Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. माननीय बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त संत तुकाराम नगर पिंपरी येथे समस्त बौद्ध बांधवांनी लाडू वाटून त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. यावेळी माननीय Ramesh Chimurkar, Republican Party of India Athawale पश्चिम महाराष्ट्र सचिव, माननीय रमेश झेंडे, अध्यक्ष पंचशील संघ बुद्ध विहार, ज्येष्ठ भालचंद्र गवळी, भास्कर बगाडे, कैलास साळुंके, विलास समुद्रे, गणेशभाऊ सिरके, विशाल कांबळे, आनंद पवार, सी जी बगाडे, मिलिंद सिरसाट आणि महिला इत्यादी हजर होते, अशी माहिती संत तुकाराम नगर प्रतिनिधी यांनी दिली.
आओ इधर आओ.
हा घ्या.
ओके. हा हो ताई, ताई या.
ओ इकडे या मॅडम. ओ या इकडे, इकडे या, लाडू घ्या.
लाडू वाटपाचा कार्यक्रम आहे इथं.
या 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 या, धरून ठेवा ना, धरून ठेवा.
हे घ्या, या इकडे या.
या या ताई, या घ्या, या घ्या. ये ताई ये, इधर आ जाओ. मराठी आहे का हिंदी आहे? हा घ्या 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 घ्या
बोलू नका तू.
घ्या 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 घ्या, नेते या.
आले का? या
या या या, इथं धरा.
घे ग ताई, घेते या तुम्ही.
या इकडं.
जरा नको.
ओके जरा. आता मी खातो ना.
हो हो,
हे
जमला घेतला घेतला, जमला ना थोडक्यात. हे सर्वांना जय भीम. आज माननीय ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेड प्रकाश बाळासाहेब आंबेडकर प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांचा या देशामध्ये, संपूर्ण देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये वाढदिवस साजरा करत असताना संत तुकाराम नगरमधील समस्त बौद्ध बांधव यांच्या वतीनं त्यांचा वाढदिवस साजरा करत असताना त्यानिमित्त या ठिकाणी लाडू वाटपाचा कार्यक्रम, अल्पसा छोटासा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात येत आहे. तरी बाळासाहेबांना, ॲडव्होकेट प्रकाशजी उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांना दीर्घ आयुष्य लाभो अशा प्रकारची समस्त बौद्ध बांधवातर्फे तथागत गौतम बुद्धाचरणी प्रार्थना. जय भीम.
जय भीम.
जय भीम.
नमो बुद्धाय.
झालं झालं.
बस
लाडू वाटपात कुठे?
या.
बघा पूर्ण येते का बघा. अरे जाऊ द्या, ते काय आहे ते प्रकाश आंबेडकरांना मानणार. हा? अहो, भाऊ बोल भाऊ भाऊ शिना ताडके भाऊ नाही का? हा? ज्यांनी बाबासाहेबांची नातवंती
हो झेंडे सरकार.
मला काय खाऊ, आठवले साहेब सुद्धा आपलेच आहेत, ते बी आपलेच आहेत, राष्ट्रीय नेते आहेत आपले.
या इकडे. हे विशाल, हे बघ.
काय होतंय, राष्ट्रीय नेते आहेत.
समस्त संत तुकाराम नगर बौद्ध समाजातर्फे त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि त्यानिमित्त या ठिकाणी लाडू वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, याचा सर्वांनी आस्वाद घ्यावा अशी विनंती.
हा
बाळासाहेबांना दीर्घ आयुष्य लाभो अशा प्रकारची आमची तथागत भगवान गौतम बुद्ध चरणी प्रार्थना.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.